अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफला नुकतीच मुंबईसह दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि पुण्यात सुरुवात झाली आहे. एकाहून एक दर्जेदार कलाकृतींचं प्रदर्शन इथे सुरू आहे. पाहूया मिफच्या रंगतदार घडामोडी. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफच्या आज तिसऱ्या दिवशी विविध विषयांवर मास्टर क्लाससह अनेक चर्चासत्रांचं आयोजन करण्यात आलं. सामाजिक परिवर्तनाला उत्प्रेरित करण्यासाठी माहितीपटांच्या संभाव्यतेचा शोध या विषयावर आज चर्चासत्र झालं. चित्रपट निर्माते हे केवळ देशासाठीच नाही तर संपूर्ण मानवतेसाठी जबाबदार असतात. फीचर फिल्म आणि माहितीपट दोन्हीमध्ये सामाजिक वास्तव दाखवलं जातं, असं ज्येष्ठ चित्रपट निर्माते टी एस नागभरणा यावेळी म्हणाले. माहितीपटाद्वारे महिलांच्या कथांचं सादरीकरण या विषयावरही चर्चासत्र झालं. उघडपणे सांगितल्या न जाणाऱ्या किंवा दडपल्या जाणाऱ्या महिलांच्या समस्यांना समोर आणण्यासाठी माहितीपट कशाप्रकारे उत्तम माध्यम आहेत याबाबत या चर्चासत्रात चर्चा झाल्याचं चित्रपट निर्माता सृष्टी लखेरा यांनी सांगितलं.
विभिन्न प्रकार के लोग हैं, उनको कैसे औरतें उनकी कहानी कैसे आगे लाती हैं. अपनी कहानी तो लाती ही हैं, जो औरतें हैं अपनी कहानी तो बताती हैं, पर सोसाइटी में जनरली और किस किस की कहानियां नहीं जिनकी बताई जाती हैं, इंस्टीट्यूशनली या समाज हमारा दबाता है या हमारे इंस्टीट्यूशंस जो हैं प्लेस में सरकार के अदरवाइज वो दबाते हैं और उनकी कहानियां बाहर नहीं निकलती हैं. तो औरतें जो हैं बहुत बढ़ चढ़ के जिन लोगों की कहानियां, जिन समाज की कहानियां नहीं बताई जाती हैं बाहर, उनकी कहानियां में बहुत इंटरेस्टेड हैं. तो ये एक तरीके से मतलब मैं बोलूँगी बहुत अच्छी चीज़ निकल के आई आज.
मिफमध्ये जोएल चेसलेट यांनी दिग्दर्शित केलेल्या दक्षिण आफ्रिकेतल्या नामिबिया किनाऱ्यावरच्या बुध बेटांवर आधारित माय मर्क्युरी या माहितीपटाचा प्रीमियर आज करण्यात आला. या माहितीपटात जे काही दाखवलंय ते सर्व सत्य आहे, असं चेसलेट यांनी यावेळी बोलताना सांगितलं.